Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नाही, आरोप अपुऱ्या माहितीवर त्यांचा ट्विट आहे तो. आपल्याकडे ज्या ठिकाणी आपण ई व्ही एम स्टोअर केलेले आहेत त्या ठिकाणी थ्री टायर आपण सिक्युरिटी लावलेली आहे. आतल्या बाजूने सी आर पी एफ, मधल्या बाजूने एस आर पी एफ आणि बाहेरच्या बाजूने लोकल पोलीस असतात. आणि त्याच्यावर जो आपण सील केलेला गोडाऊन आहे तो दाखवण्यासाठी आपण सी सी टी व्ही वगैरे लावलेले आहेत. ओव्हर अँड अबोव्ह प्रिकॉशन हे घेतलेलं आहे. मात्र सी सी टी व्हीच्या एक वायर लूज झाला होता, हे लक्षात आल्यानंतर तिथले सी ए पी एफचे जवान आणि तिथले आमचे ड्युटी ऑफिसर जे आहेत त्यांनी लक्षात आणून दिलं. आणि इलेक्शन कमिशनमार्फत जे आम्ही प्राधिकृत केलेले आमचे व्हेंडर आहेत त्याला रितसर आम्ही ओळखपत्र दिलेली आहे. त्या माणसांनी तिथं C P C A P एफच्या डायरीमध्ये नोंद करून आज जाऊन आठ वाजून वीस मिनिटांनी काल गेला तो आणि रिपेअर करून पाच मिनिटात तो बाहेर आला. ही वस्तुस्थिती आहे.
नेमकं अशा पद्धतीने व्हिडिओ बनवून तो व्हायरल करणं समाज माध्यमात, तो नेमका व्हिडिओ कोणी दिला त्यांना, कोणी दिला, काय याची सुद्धा चौकशी होणार आहे.
नाही, आपण प्रत्येक राजकीय पक्ष किंवा उमेदवार जे आहेत त्यांच्या डिस्प्लेसाठी आपण बाहेर टी व्ही लावलेली आहे, सी सी टी व्हीचं त्यांना बघण्यासाठी. कदाचित त्याच्यावरून त्यांनी कॉपी करून घेतली असेल त्या आणि अपुऱ्या माहितीवर त्यांनी दिली असणार आहे.
त्यांनी ट्विटमध्ये म्हणलं की कुंपणच सोयी होत आहे, असं देखील त्यांचा तो आरोप आहे. यावर
ते चुकीचं आहे ते मी म्हणून तर म्हटलं की अपुऱ्या माहितीवर त्यांनी केलेलं आहे ते चुकीचं आहे.
यावर काही कारवाई प्रशासनाकडून केली आहे का?
त्याचं आम्ही तपासून बघू त्याच्यात.
ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम आहे तिथं मतदानाच्या मशीन ठेवलेले आहे, तिथं एक अज्ञात व्यक्ती त्या परिसरामध्ये जाऊन म्हणजे पोलिसाचा पहारा पार करून, बी एस एफचे जवानांचा पहारा पार करून त्या ठिकाणी काही इलेक्ट्रॉनिक वस्तूला छेडछाड करीत होता. तर आम्ही त्या पोलीस तिथं म्हणजे स्ट्रॉंग रूमला आमच्या काही कार्यकर्त्यांचा पहारा त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडून परमिशन मागूनच आमच्या पा कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ठेवलेलं आहे, पहारा ठेवलेला आहे. त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी विचारपूस केली तिथं की असा अज्ञात माणूस तो त्या ठिकाणी छेडछाड का करतो. तर त्याच्याशी ज्यावेळेस विचारपूस केली तर त्याच्या शब्दामध्ये विसंगती आढळून आली. त्याच्याकडं कुठलं एखादं I D card पाहिजे होतं, त्याच्याकडे कुठलं I card नव्हतं, कुठलंच त्याच्याकडं काही जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं पत्र नव्हतं, असं काहीच नव्हतं. आणि मला ज्यावेळेस ही घटना अकराच्या दरम्यान ज्यावेळेस कळली तर त्यावेळेस मी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क केला. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्या घटनेची कुठली कल्पना नव्हती. नंतर त्यांनी सांगितले एखादं सी सी टी व्ही रिपेरिंग करणारा माणूस असू शकतो, पण C C T V repairing करणारा माणूस असो किंवा अन्य कुणी पण जा असो, पण त्यांनी परमिशनशिवाय आत गेला कसा, हे ही शंकास्पद बाब आहे. त्यामुळं मी सकाळी त्याद्वारे ट्विट केलेले आहे. निवडणूक आयोगाला सुद्धा तसा संपर्क केलेला आहे.